हे मी हाय कोली सोरीलन गोली न मुंबईच्या किनारी, अग मारतीन कोली आणल्यान गोली ग चल जाऊ बाजारी. मी हाय कोली सोरीलन गोली न मुंबईच्या किनारी.
बघा जे सुरुवातीलाच एक छोटा पोरगा मुलगा दिसत आहे. नाव सांग तुझा.
ध्रुव वैभव पेडवे.
बघा मासं बघा किती पकडले. कितीला असेल, कितीला आहेस?
दुसरी.
बघा दुसरीला त्यांनी बघा किती मासे पकडले. वरती दाखव, पकडून दाखव, वरती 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 पकड. हा बघा किती पकडले ते मासे. नमस्कार मंडळी, तर मी सनील पडी एस पी डी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. चला आज तुम्ही पहिल्यांदाच आपले चॅनल बघणार आहात ते तल्यातील मासेमारी, तल्यात कशा प्रकारे गरून मासे पकडले जातात ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघत राहा, व्हिडिओ नक्कीच इंटरेस्टिंग असणार आहे, तो शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि बघा सुरुवातीला बघितलं असाल एका छोटा जवळजवळ तो दुसरीलाच आहे, त्याने किती मासे पकडले ते सुद्धा बघितलं असाल. तर आता बघूया पुढे आता कशा प्रकारे मासे बघायला मिळेल तुम्हाला. बघा इथं चालू आहे मासेमारी, बघा काढला तो, बघा दाखव मासा दाखव, बघा कसला आहे, कुठला मासा आहे बघा, शंभर का काढलाय बघा पहिलाच सुरुवातीला.
चंबूरकर.
बघा याने किती काढलेत बघा, ऑलरेडी चालू आहे मासेमारी. दाखव बघा साईज बघा, मस्त साईज आहे, सगळे चंबूरकर आहेत.
अरे घे तू.
हो बघा बघा लगेच लगेच लागतात.
तोंडांची ओढून घेते.
हो बघा साईज पण चांगली आहे. दाखव इकडे,
सुंदर लूज नको सोडू.
हो बघा कसला आलाय.
दोन जर दिले ना.
बघा गांडूल बघा, चाऱ्यासाठी आणले ते गांडूल आणलेत.
ह्यो बघ असला आलाय, एक नंबर साईज आहे,
चल सांगितलं मोठा काढते.
मस्त जबरदस्त आलाय,
जबरदस्त साईज,
कडक साईज आहे, कडक.
कडक साईज काढली. अच्छा आता फिट केला ना तुझा.
हे बघा किती काढलेत
सूर्याचा मंत्र मी घातला.
अरे दाखव तू मासा, दाखव तू.
मासा दाखवला.
अच्छा अच्छा.
बघा, साईज बघा.
जाऊन सांगा आपण कशी वरती जाईल.
आणि बघा किती काढलेत मासे.
थोडा.
हो बघा अजून एक लागलाय
अरे नैतिक ते हाल तर मध्ये
बघा, लगेच लगेच लागतात मासं.
हर्षल
फेल आहे पुढे, एक मोठा नाही काढला.
इथं फेक घेऊन
आणि ते आता काय बघ ना इकडे मुंबई येताना झालं.
हो बघा, हो बघा अजून एक मोठा कडक साईज आहे
अच्छा कडक साईज
मला लागला तरी तुला लागला नाही पण नाही हो.
बघा, साईज बघा.
साईज बघा.
म्हणजे दोन काढलं.
आणि ते बघ
हो बघा अजून एक
हॅट्रिक लावली.
बघा, लागोपाठ तीन, ते पण मोठ्या साईजचे.
आणि त्या
बंद कर, बंद कर, बंद कर.
हो बघा असला आलाय,
गांडूटा गांडूटा
हो बघा अजून एक आला
हो आता खालची जोडी वाढली आता.
बघा, किती लगेच लगेच लागतात मासं.
विकेट घेतलाय पुरा. आता आता मागच नाही.
तडफडून दाखव.
हो बघा आलाय अजून एक
आलाय. चल घे तू.
<laughs> बघा.
वाचला होता.
हे वड तू बघ किती आतमध्ये गेला, पुढे आतमध्ये गेला.
अरे राहू दे बाई.
हो बघ आला बघा,
ते मासे किती मोठं मोठं झालं.
हर्षद घरी गुतली ना तुला पडला पण होता थोडी मासा तर मासा घालत पडलं माझं जागा जागा घेतली रस्ता का
अजून काय हवा काय तुला माझा अजून?
बघा, पिशवी भरली, भरायला आली बघा.
कोणतं
बडू काठी ती काठी कुठे?
हो बघा आलाय. हो बघा अजून एक, हा बघा बघा किती पटापट लागतात.
मोठं मोठं
गटोर कोणता यार हांड्या
हर्षल
माझा
आलाय.
ठेवलेला असं असं काय शेवलच गेली काढलं तर घरातलं शेवलच गेली.
याची साईज बघा मित्रांनो, मस्त मोठ्या साईजचा आहे.
डोला डोल्याने गेला इथे
<laughs> डोळ्यातच घुसलाय बघा.
शेटाला लागला. हम्म जाम. अरे तू गेलता कसला?
बघा साईज बघा.
समोर कापला वरून कोणतं ते गोल आता आणि ते गई ते गारवा टाइम बोलते दीड दीड
हे बघ पुरा आतमध्ये गेलं, लक्ष नाही.
मोठे मग दाबू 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 गालफोडा तो
अरे अंदाजे मी पण हात सुटतो. अरे तो बघ
बघा दोन आलेत बघा. साईज छोटी आहे पण दोन आलेत
बघू किती साईज आहे.
या बघ या.
ओ हर्षल्य
बघा. छोटे त्यामध्ये सोडलेले त्यांना.
उद्या आखी आणि आखी धरा जा
आकी यांना उद्या
कोणती
चला घे घरा.
शंभर टक्के.
बघा दोन छोटे होते सोडलेले आहेत.
आधीच सांगतोय काय रे तू?
हो बघा कसला आलाय.
डावी हाताने काढला होते ती गरीब अजून मोठ
गरीब
अर्चना परत मागं मोठं मोठं काढलं.
अर्चना सकाळचं नाश्ता झाली ना जास्त खायला
बघा पिशवी पूर्ण भरली बघा.
चला काढला बघ.
ते कशाला लागलं याला?
बघा अजून एक लागलाय.
हा?
लागलं.
हो बघा आला.
ना ते झोपत नाही हो.
आणि हा मासा रितेश पेडवी यांना लागलेला.
लागलाय बघ मला, लागलाय बघ चवलीला.
बघ
तो बघ उकाला घ्यावा लागला आता. कलेक्टर बंडू अरे बंडू बंडू यांचा मासा
काय नाही गांडी
बघा किती छोटा आली
छोटा गोलट्या,
पलटी आहे.
दांडा दिला बोलते.
बघा, एकदम छोटी साईज आहे.
छोटा गोलट्या बघ. लगेच माझी गेली व्हिडिओ तिकडे.
हाय.
बघा मासे बघा, एक मोठा मासा आहे बघा.
मासे बाबा
अरे यो बघ हागवलं.
साईज बघा, इथभर इथपेक्षा मोठा आहे बघा.
ना अक्षरशः पाणी पातळ गेलं.
आणि इकडे बघा, हे बघा.
आणि हे बंडूचे मासे.
तर मंडळी बघितलं असाल, आपल्या पहिल्यांदाच आपण तलावातील मासेमारी दाखवली. गडीच्या साहाय्याने कशी मासे पकडतात ते तुम्ही बघितलं असाल. तर सात आता वाजलेले आहेत आणि मासेमारी सुद्धा बंद केलेले आहे. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपण अशाच प्रकारच्या नवीन नवीन मासेमारीचे व्हिडिओ घेऊन असतो.
जादू
चला तर भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.
या अनिल दा विस्तार ने.
Bye bye.